आस्था रोटी बँकेच्या वतीनं भगवान महावीर जन्मकल्याणक महोत्सवानिमित्त आयोजित त्यागी सेवा पुरस्कार प्रदान सोहळा थाटात पार पडला.
आस्था सामाजिक संस्था संचलित आस्था रोटी बँकेच्या वतीनं भगवान महावीर जन्मकल्याणक महोत्सवानिमित्त त्यागी सेवा पुरस्कार प्रदान सोहळा मोठ्या थाटात पार पडला. या पुरस्कार सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून वालचंद शिक्षण समूहाचे विश्वस्त पराग शहा, आस्था रोटी बँकेचे अध्यक्ष हर्षवर्धन शहा, सन्मती सेवा दलाचे संस्थापक अध्यक्ष मिहीर गांधी, आस्था सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष आनंद तालिकोटी, संचालक अनिल जमगे, सचिव सुहास छंचुरे यांची उपस्थिती होती. त्यागी पुरस्कार यांना प्रदान करण्यात आला. अनंतमती बेडकिहाळ, अलका पालिया, कांचन मोहरे, शोभा कळसकर, पल्लवी मेहता, स्वाती कोठारी, सुरेखा कांबोज, बाहुबली शेटगार, किशोर मेहता, बाहुबली शहा, धन्यकुमार शहा, प्रतीक गांधी, राकेश शहा, हरीश कुमार शहा, सुनील वेद, अभिषेक गांधी, प्रवीण दोशी, देशभूषण वसाळे, कोमल पाचोरे, पंकजा पंडित, सुवर्णा कस्तुरकर, नयनमल कांक्रिया, बसप्पा कुंभार यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी बोलताना वालचंद शिक्षण समूहाचे विश्वस्त पराग शहा म्हणाले की मुनी सेवेचं पुण्य हे सर्वात मोठं पुण्य आहे. आपण जी सेवा करता त्याला तोड नाही. प्रत्येक श्रावकानं मुनिसेवा केलीच पाहिजे आणि या पुरस्कारामुळं इतरांना प्रेरणा मिळेल, असंही पराग शहा म्हणाले.
की प्रत्येक जण मनापासून धडपडून करत असतं. मोरे कुटुंब आहे, आमचे शहाजी आहेत, बाहुबली आहे, कांबोजी आहेत, सगळेच जेवढ्यांना पुरस्कार मिळाले आहेत प्रत्येक जण आहारामध्ये असेल, विहारामध्ये असेल, वयावृत्ती असेल, प्रत्येक ठिकाणी तिथून जाऊन पुढचं स्थान निश्चित करायचं असेल, मी रोज फोनवर फॉलो करत असतो प्रत्येक महाराजांचं. प्रत्येक जण पळत असतं, कुठलीही अपेक्षा न ठेवता प्रत्येक जण काम करतो. आणि अशा लोकांना आज आस्था रोटी बँक व श्राविका संस्थांनी पुरस्कार दिला. हा पुरस्कार म्हणजे मोटिवेशन आहे की ह्याच्या पुढे अजून आपण चांगलं कार्य करावं आणि जे आपल्या हातून कार्य घडत आहे त्याचं कौतुक कुठंतरी झालं पाहिजे. मला खरंच आनंद आहे की ज्यांनी हा पुढाकार घेऊन पुरस्कार दिला, मी प्रथम त्यांचं पण अभिनंदन करतो, कारण अशा गोष्टी करणं फार गरजेचं आहे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जयेश शिरढोणे यांनी तर आभार अनिल जमगे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगेश कुंदूर, सिद्धू बेऊर, वेदांत तालिकोटी, पिंटू कस्तुरे, बसप्पा कुंभार, हरी ऐवळे, चंद्रशेखर कबाडे, शाश्वत पाटील, सुनंदा भालेराव आदींनी परिश्रम घेतले. या पुरस्कार प्रदान सोहळ्यास जैन समाजातील बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.